नमस्कार, तर आज बनवत आहोत गुणकारी, आरोग्यदायी, केसांची गळती थांबवणारी, वजन नियंत्रित ठेवणारी अशी बहुगुणकारी कढीपत्त्याची चटणी. तर त्यासाठी मी भरपूर घेतला आहे कढीपत्ता, 2 चमचे सुकं खोबरं, 2 चमचे शेंगदाणे, लसूण, उडदाची डाळ आणि चणा डाळ. तर एक एक करून सर्व साहित्य छानपैकी भाजून घेऊया. तर कढईमध्ये 1 चमचा तेल टाकला आहे. तेल छान गरम झालं का त्याच्यात चणा डाळ, उडीद डाळ, शेंगदाणे, खोबरं, लसूण सर्व साहित्य एक एक करून मस्तपैकी खमंग होस तोपर्यंत छानपैकी भाजून घ्यायचं. भाजून घेतल्यामुळे आपली चटणी 1-2 महिने आरामशीर टिकते आणि तिला खमंगपणा येतो. तर नक्की अशाच पद्धतीने तुम्ही करून बघा. चॅनलवर जर प्रथम असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल आयकॉन पण क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा नवीन रेसिपी टाकेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल. तर सर्व साहित्य एक एक करून भाजून घेतलं आहे. शेवटला कढीपत्ता मस्त ड्राय रोस्ट करून भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि छानपैकी कढीपत्ता भाजून घ्यायचा कुरकुरीत होस तोपर्यंत. कुरकुरीत होस तोपर्यंत कढीपत्ता भाजल्यामुळे आपली चटणी पण छान बनते आणि एकदम बारीक होते. तर आता सर्व साहित्य भाजून झालं आहे आणि संपूर्ण थंड करायचं. तर कढीपत्ता मी तुम्हाला चुरून दाखवते, हातावर चुरला जात आहे. आता आपण मस्त थंड झाल्यावर वाटून घेऊया. तर सर्व साहित्य आता आपलं थंड झालेलं आहे. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये आधी चणा डाळ, शेंगदाणे, उडीद डाळ, लसूण, खोबरं सर्व साहित्य आधी बारीक करून घ्यायचं. त्याच्यात एक एक करून आपण मसाले टाकूया. तर आता मिक्सर पॉटमध्ये सर्व साहित्य काढून घेतलं आहे. तर आता त्याच्यात प्रथम आपण हळद टाकून घ्यायची. हळदीमुळे कलर छान येतो आणि टेस्ट पण अप्रतिम होते, चटणी जास्त काळ टिकली जाते. 1 चमचा धना पावडर टाकायची, 1 चमचा लाल तिखट टाकत आहे मी इथं. तुम्हाला तिखट जास्त आवडत असेल तर जास्त टाकलं तरी चालेल, काही हरकत नाही. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि ह्या चटणीला चटपटीतपणा येण्यासाठी मी अर्धा चमचा चाट मसाला टाकत आहे. तुमच्याकडे जर आमचूर पावडर असेल ती टाकली तरी चालेल. आता सर्व साहित्य मिक्सरला छानपैकी बारीक वाटून घेऊया. आणि आता कढीपत्ता जो आपण ड्राय रोस्ट केला आहे तो टाकून मस्त ही चटणी मिक्सरला फिरून बारीक वाटून घेऊया. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बनवून तयार झाली आहे बहुगुणकारी आपली कढीपत्ता चटणी. तर नक्की करून बघा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती अशा छान छान रेसिपी, टिप्स तुम्हाला बघायला भेटतील. याच्या आधी मी एक आरोग्यवर्धक जवसाची चटणी त्याची पण रेसिपी पोस्ट केली आहे, ती पण जाऊन चॅनलवर बघा.
तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय, thank you.